सर्वसामान्य बँक कर्मचारी ते दोन टर्म आमदार, संघर्ष, जिद्द आणि विजयाची कहाणी. महिलांना राजकीय पार्श्वभूमी नसेल तर स्वबळावर स्वतःचं स्थान निर्माण करणं अवघड असतं, असं नेहमी म्हटलं जातं. मात्र काही महिला या समजेला छेद देतात, स्वतःचा वेगळा मार्ग निर्माण करतात आणि इतिहास घडवतात. अशीच एक प्रेरणादायी नेता म्हणजे sakri विधानसभेच्या आमदार मंजुळा गावित. एका सर्वसामान्य आदिवासी कुटुंबात जन्म, शिक्षण घेतलं, BCom पूर्ण केलं आणि 1987 साली विजया बँकेत नोकरीला लागल्या. एका स्थिर, सुरक्षित आयुष्याची संधी त्यांच्या हातात होती, पण त्यांच्या हृदयात होती समाजसेवेची ओढ, लोकांसाठी काहीतरी करण्याची तळमळ त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. आणि म्हणूनच 1995 साली त्यांनी नोकरीचा राजीनामा देऊन स्वतःला पूर्णतः समाजकारणासाठी वाहून घेतलं. 1997 पासून वनवासी कल्याण आश्रमच्या माध्यमातून त्यांनी धुळे जिल्ह्यात आपलं सामाजिक कार्य सुरू केलं. पण हे प्रवासाचं फक्त सुरुवातीचं पाऊल होतं. त्याच काळात भारतीय जनता पक्ष अस्तित्वाच्या संघर्षात होता. कुठलीही मोठी राजकीय पार्श्वभूमी नसतानाही मंजुळा गावित यांनी पक्षासाठी झोकून मेहनत घेतली. 2008 साली त्या धुळे महापालिकेत नगरसेवक म्हणून निवडून आल्या. पुढे 2009 साली त्यांनी sakri विधानसभेसाठी भाजपकडून निवडणूक लढवली, परंतु पराभव झाला. कुणीही असतं तर हार मांडली असती, पण नाही, लढायचं हेच मंजुळा गावित यांनी ठरवलं. 2011 साली भाजपचे अवघे 3 नगरसेवक असताना त्या महापौर झाल्या. 2014ला पुन्हा विधानसभेसाठी उभ्या राहिल्या, पण पुन्हा 1600 मतांनी पराभव. सलग 2 पराभवानंतर कुणीही गडबडलं असतं, आशा सोडल्या असत्या, पण मंजुळा गावित पक्क्या लढवय्या होत्या. त्या पुन्हा उभ्या राहिल्या. त्यांच्या पती डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या साथीनं त्यांनी संपूर्ण sakri मतदारसंघ पिंजून काढला आणि 2019 साली अपक्ष म्हणून निवडून येण्याचा विक्रम केला. सामान्य माणसांची स्वप्न त्यांनी पूर्ण केली. कधीही न झालेला असा महाप्रचंड विकास घडवला. पण नियतीचा मोठा आघात अजून बाकी होता. याच काळात त्यांच्या पतींना एका जीवघेण्या आजारानं घेरलं. एका बाजूला जबाबदाऱ्या, दुसऱ्या बाजूला प्रिय व्यक्तीचा जीव. पण मंजुळा गावित कधीच हरल्या नाही. त्या लढल्या आणि आपल्या पतीला मृत्यूच्या दारातून परत आणलं.
समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी, स्वतःच्या स्वप्नांसाठी सतत लढणाऱ्या मंजुळा गावित यांनी 2024मध्ये पुन्हा एकदा इतिहास रचला. त्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत प्रवेश करून सलग दुसऱ्यांदा आमदार झाल्या. हा प्रवास सोपा नव्हता. कोणतेही राजकीय बॅकग्राऊंड नव्हते, मोठ्या संस्था नव्हत्या, कोणाचा पाठिंबा नव्हता, पण हिमतीनं, मेहनतीनं आणि अपार जिद्दीनं त्यांनी यश मिळवलं. ही फक्त एका नेत्या महिलाची यशोगाथा नाही, तर लाखो महिलांना प्रेरणा देणारा संघर्ष आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि तुमचं यश तुमच्याच हातात आहे. मंजुळा गावित यांच्या प्रवासातून आपण हेच शिकतो.